मेष राशीसाठी असे असेल नवीन वर्ष 2024. नवीन वर्ष प्रत्येकाला कसे जाणार हे सगळ्यांना त्याची उत्सुकता लागलेली आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून राशीचक्रातील पहिली रास मेष या राशीला कसे जाणार हे आता आपण जाणून घेऊयात. गेल्या वर्षभरात तुम्ही पाहिलेल्या चढउतारापासून तुम्हाला आराम मिळणार आहे. नवीन वर्षात संघर्ष तुमची साथ सोडणार की नाही? 2024 हे नवीन वर्ष शिक्षण, करिअर, प्रेम संबंध आणि आरोग्य इत्यादीच्या दृष्टिकोनातून कसे असेल? 2024 हे नवीन वर्ष तुमच्या राशीला कसे जाणार याबद्दल आता आपण पाहू. यामध्ये सुरुवातीला वैवाहिक संबंध मधील आपण जाणून घेऊया. वैवाहिक संबंध. मित्रांनो, वैवाहिक संबंध म्हणजे तुम्हाला कठीण आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, पण सुरुवात खूप आनंददायी आणि चांगले असेल, ज्यातून तुम्हाला फायदेच मिळतील. तुम्हाला शनी देवाचा पूर्ण प्रभाव आणि आशीर्वाद मिळेल. वर्षाच्या उत्तरार्धात परिस्थितीत काही बदल होण्याची शक्यता आहे. तुम्ही एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल. तुमच्या नात्यातील प्रेम आणखी वाढेल. आता करिअरबद्दल पाहू. करिअर. नवीन वर्षात करिअरमध्ये नवीन उंची पाहायला मिळेल. ज्या पदोन्नतीची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होता त्यातून आणि फायदे पाहायला मिळतील. तुम्ही खूप दिवसांपासून काम करत असाल तर तुमच्या मनात स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा ही जागृत होऊ शकते आणि तुम्हाला कामालाही लागता येईल. तुम्ही सप्टेंबरच्या सुरुवातीला नवीन व्यवसाय देखील सुरू करू शकतात, परंतु आमचा सल्ला आहे की सुरुवातीला तुम्ही तुमच्या नोकरीचा व्यवसाय सुरू ठेवा आणि नंतर हळूहळू नोकरीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. आर्थिक बाबी. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ आर्थिकदृष्ट्या चांगला राहील. जेव्हा आपण जास्तीत जास्त बचत करू शकतो तेव्हा ही एक अतिशय महत्त्वाची संधी आहे. व्यवसायात हुशारीने गुंतवणूक करा म्हणजे तुम्हाला फायदा होईल. जर तुम्ही शेअर बाजाराशी संबंधित कोणत्याही काम करत असाल किंवा शेअर बाजारात गुंतवणूक करत असाल, ऑगस्ट महिना आणि त्यानंतर ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकतो. नशीब पूर्ण साथ देईल. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने यावर्षी तुम्हाला संमिश्र परिणाम पाहायला मिळतील, ज्यामध्ये तुम्हाला स्वतःची पूर्ण काळजी घेणे खूप आवश्यक आहे, परंतु वर्षाच्या तिमाहीत कोणताही गंभीर आजार तुम्हाला सोडून जाईल आणि तुम्ही निरोगी व्हाल. या वर्षात तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल खूप फायदे मिळतील.
तुम्हाला निरोगी आयुष्य आणि निरोगी शरीर मिळेल. यावर्षी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्परात प्रेम वाढेल. घरात आनंदी वातावरण राहील. तुमचे शब्द, तुमचे निर्णय तुमच्या कुटुंबाला समजतील. त्यामुळे एकंदरीत हे वर्ष खूप चांगले असेल. मेष राशीच्या भाग्यवान व्यक्तींसाठी शुभ अंक आहेत 5, 6, 7, 8. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि तुम्हाला अजून काय वाचायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.